जाणून घ्यायच्या त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपलं Mira's Voice YouTube channel subscribe केलं नसेल तर करून घ्या. प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर आणि त्याहून तो एवढाच रंजक असा झालेला आहे, कारण पुढील भागामध्ये आपण असं पाहणार आहोत प्रेक्षकांनो की आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा आता इथे जी काही प्रिया आहे, प्रिया सुभेदारांच्या घरामध्ये पुढे पुढे करण्याचं काम करत असते आणि पुढे पुढे करण्याचं काम करत असताना अर्जुनला मात्र तिचा प्रचंड राग येत असतो. आता अर्जुनला तर राग येत असतो, पण बोलून कसं दाखवायचं किंवा मोठ्यांचा मान ठेवायचं म्हणून तो तिला झेलत असतो. खरं तर आता ती फक्त इथे नाटकेपणाने घरच्यांची काळजी घेण्यासाठी मी आले असं इथे सांगत असते, पण प्रेक्षकांनो तसं अजिबातच काही नसतं. कारण ही इथे फक्त आणि फक्त कशासाठी आलेली असते तर ह्या घरचे जे लोक आहेत त्यांच्या मनामधून सायलीचं नाव कशा पद्धतीने बाजूला जाईल, कशा पद्धतीने इथे सर्वजण सायलीचा तिरस्कार करतील, ह्या गोष्टी इथे तिला करायच्या असतात आणि ती त्याच दृष्टिकोनातून सर्व प्रयत्न करताना आपल्याला पाहायला दिसत आहे. आता तिनं हे जे काही प्रयत्न सुरू केलेले असतात त्याला यशसुद्धा येत असतं. म्हणजेच घरातील जे काही लोक आहेत, घरातील लोक मात्र इथे आता हळूहळू सायलीचा तिरस्कार करण्याचं काम करत असतात. सायली नावाचं जे काही इथे आता सायली नावाचं जी काही मुलगी आहे किंवा जी काही सायली आहे तिला अजिबातच कुठल्या गोष्टीला मान द्यायचा नाही किंवा काहीच करायचं नाही असं इथे त्यांचं म्हणणं असतं. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की काही जरी झालं तरीसुद्धा इथे प्रिया ही सर्वांच्या पुढं पुढं करत असते. आता सकाळचीच वेळ असते, अर्जुन हा बाहेर निघालेला असतो आणि तेव्हा प्रिया ही अर्जुनच्या सुद्धा पुढं पुढं करण्याचं काम करत असते आणि तेव्हा अर्जुनला ही गोष्ट अजिबात इथे सहन होत नाही आणि अर्जुनला ही गोष्ट अजिबात इथे सहन न झाल्यामुळे तो तिच्याशी बोलत असतो, हे बघ, मी तुला काही वेडा वगैरे वाटलेलो नाही आहे आणि त्यासोबतच इथे तू माझ्याशी या पद्धतीने अजिबातच बोलू नकोस, कारण की मला तुझ्याशी कुठल्याच गोष्टीबाबत बोलण्याशी अजिबातच इंटरेस्ट नाही आहे असं इथे तो बोललेला असतो. आणि त्यानं ह्या सर्व गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो, नाही हे सर्व काही इथे या पद्धतीने नाही होऊ शकत. आणि त्याचबरोबर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे जी काही आपली प्रिया आहे ती शांत बसते आणि अर्जुन घरातल्या सर्वांनाच इथे एक प्रश्न विचारत असतो. तो बोलत असतो की मला तुम्हा सर्वांना एक प्रश्न इथे विचारायचा आहे आणि तो म्हणजेच की मिसेस सायलीने तुमच्यासोबत जे जे काही नाते इथे जोडले होते त्या नात्याबद्दल मला तुम्हाला काही विचारायचं आहे आणि ते सर्व नाते जोडलेले खरंच खोटे होते का? तर अजिबातच नाही, तर ते सर्व नाते इथे खरे होते, पण तुम्हाला त्या गोष्टी इथे समजल्या नाही असं सुद्धा इथे तो बोलत असतो. आणि त्याचसोबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट इथे तो बोलत असतो. तो म्हणत असतो की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा तुम्ही या पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे नाही करू शकत असं इथे तो बोलल्याच्या नंतर मात्र जी काही आपली आता इथे सायली आहे, सायलीला मात्र इथे इकडे जी काही प्रिया आहे तिला मात्र इथे आता खूपच टेन्शन आलेलं असतं की आता कशा पद्धतीने उत्तर द्यावं आणि कशा पद्धतीने काय करावं हे आता इथे तिला समजत नसतं. तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र जो काही अर्जुन आहे, अर्जुन घरच्या सर्वांना इथे समजवण्याचं काम करत असतो. तो बोलत असतो की तुम्ही अशा पद्धतीने इथे वागाल किंवा अशा पद्धतीने ह्या सर्व काही गोष्टी इथे तुम्ही कराल हे मला अजिबातच इथे मान्य नव्हतं किंवा मला तुमच्याकडून ह्या सर्व काही गोष्टीची इथे अजिबातच अपेक्षा नव्हती, असं इथे तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे प्रियामध्ये बोलत असते आणि प्रियामध्ये बोलत असताना लगेचच तो तिला आहे त्याच ठिकाणी शांत बसण्यासाठी सांगत असतो. तू मध्ये एक शब्दसुद्धा बोलायचा नाही असं इथे त्यानं सांगितलेलं असतं. आणि तेव्हा आता इथे तो सगळ्यांना विचारत असतो की मला माहिती आहे सायलीने घरातील प्रत्येक माणसासोबत कशा पद्धतीने नातं जोडलेलं आहे. इथे पूर्णाई तुझ्या औषधाची जेव्हा जेव्हा वेळ व्हायची किंवा तुला जेव्हा बरं नसायचं तेव्हा तीच एक काळजी करणारी होती. आणि त्यासोबत अश्विन, तू जेव्हा एवढ्या मोठ्या सिच्युएशनमध्ये अडकला होतास तेव्हा तुला बाहेर कोणी काढलं? आणि त्याचबरोबर बाबा म्हणजेच की तुमच्यावर जेव्हा महिपतचं संकट आलं होतं तेव्हा त्यातून सुद्धा तुम्हाला कोणी वाचवलं? आणि त्याचबरोबर अस्मिताताई, तुझं जे काही क्रेडिट कार्डचं प्रकरण झालं होतं तेव्हा सायलीच तर तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली होती. मग तुम्ही ह्या सर्व काही गोष्टी कशा पद्धतीने विसरलात, असं इथे जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो. आता अर्जुनने ह्या सर्व काही गोष्टी इथे तर बोललेल्या असतात आणि त्यावर इथे तो बोलत असतो की तुमचा विश्वास असो आ नसो, सायलीचं आणि माझं नातं हे खूप चांगलं आहे आणि त्याचबरोबर मला माहिती की सायली माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा एकदा येणार आहे, असं म्हणूनच तो बाहेर निघालेला असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र मधुभाऊंची तब्येत खराब झालेली असते, त्यांना ताप भरलेला असतो, त्याचबरोबर डोकं दुखत असतं आणि कुसुमताई आणि त्याचबरोबर सायली जी आहे ती त्या दोघीसुद्धा इथे मधुभाऊंना हॉस्पिटलमध्ये चला म्हणून विनवण्या करत असतात. पण मधुभाऊंनी स्पष्टपणे सांगितलेलं असतं की मला कोणीही हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार नाही किंवा चल म्हणणार नाही, असं स्पष्टपणे सांगितल्याच्या नंतर मधुभाऊ हट्टाला पेटलेले असतात. आता अर्जुन निघून गेल्याच्या नंतर मात्र जी काही प्रिया त्याचबरोबर कल्पना आणि पूर्णाई ह्या हॉलमध्ये बसलेले असतात. दुपारची वेळ असते आणि तेव्हा एक माणूस मिठाईचा बॉक्स घेऊन आलेला असतो आणि त्याच्यासोबत एक चिठ्ठी असते. कल्पना मिठाईचा बॉक्स घेते, त्याला thank you म्हणून पाठवून देते आणि जी चिठ्ठी असते ती वाचून पाहते. त्या चिठ्ठीवरती महिपतने अर्जुनसाठी एक जो काही संदेश आहे तो पाठवलेला असतो आणि तो संदेश म्हणजेच की आता इथे सुभेदार साहेब म्हणजेच अर्जुन सुभेदार साहेब, आम्ही ही केस जिंकलेलो आहोत आणि त्यासोबतच आमचा त्या वात्सल्य मर्डर आश्रम केससोबत काहीच संबंध नाही आहे. माझी जी काही साक्षी आहे तिची निर्दोष मुक्तता झालेली आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा त्या लोकांशी संबंध ठेवू नये आणि तुम्ही मला ज्या पद्धतीने लास्ट टाईम मिठाईचा बॉक्स पाठवला होता त्याची ही परतफेड आहे, असं म्हणूनच त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम त्यानं केलेलं असतं.
आता अर्जुन तर घरी नसतो आणि प्रिया तिथे असते. प्रिया आता आगीत तेल ओतण्याचं काम करत असते आणि ती बोलत असते, मी बाबांना फोन करून ह्या सर्व गोष्टी कळवते आणि बाबांना असं सांगते की इथून पुढे कुठलाच माणूस या घरी येणार नाही मिठाई वगैरे असं काही घेऊन. म्हणून ती रविराजला फोन करायला न जाता इथे साक्षी शिखरेला फोन करते. साक्षीशी बोलत असते, वा साक्षी, तू तर मिठाईचा बॉक्स पाठवून आणि त्यासोबत ती चिठ्ठी पाठवून इथे सिक्स मारलेला आहेस असं बोलल्याच्या नंतर साक्षी बोलत असते, हो ते तर करायलाच हवं होतं ना. आणि त्यासोबतच आता प्रिया हेही बोलते की आता मला असं वाटतंय की मी माझ्या लग्नाच्या जवळ गेलेले आहे आणि 50 पावले मी पुढे गेले ह्या खेळामध्ये, मला असं वाटतंय. आता साक्षी बोलत असते, आता तुझं आणि अर्जुनचं लग्न होण्यापासून कोणीच अडवणार नाही आणि ते लवकरच होऊ शकतं असं सुद्धा इथे ती बोलत असते. तेव्हा आता इथे प्रिया बोलत असते, हो ते तर माझं स्वप्न आहे असं बोलल्याच्या नंतर साक्षी बोलत असते, तुझ्या लग्नाला मला येता येईल की नाही ही गोष्ट माहिती नाही, कारण आता इथे वात्सल्य आश्रम केसमध्ये तर मी अडकलेले नाही आहे, त्यामुळे ती जागा तर आमच्या मालकीची आहेच, पण आता मी लवकरच तिथे रिसॉर्टचं काम सुरू करणार आहे, त्यामुळे मी तिकडे बिझी असणार आहे. पण खरंच तुझं पुन्हा एकदा मनापासून आभार आणि त्याचबरोबर अभिनंदनसुद्धा. आता ह्या दोघी फोनवरती बोलत असतात आणि तेवढ्यात अस्मिता तिच्या मागे आलेली असते. अस्मिताला पाहिल्याच्या नंतर प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला खूप भीती वाटते की आता अस्मिताने सर्व माझं फोनवरचं जे बोलणं आहे ते ऐकले की काय. तेव्हा आता अस्मिता म्हणते, का गं काय झालं, एवढी का अशी चक्रावल्यागत करत आहेस? तेव्हा आता इथे तू बघितलं मी, तू रविराज काकांशी बोलत होतीस ना आणि तू त्या मिठाईच्या प्रकरणाच्या बॉक्सबद्दलच तू इथे बोलायला आली होतीस ना असं म्हटल्याच्या नंतर तेव्हा कुठे प्रियाच्या जीवात जीव आलेला असतो आणि ती म्हणत असते, हो बघ ना, हे सर्व काही या पद्धतीने झाले, पण मला ह्या घरच्यांची खूपच जास्त काळजी आहे असं इथे ती खोटं नाटकं करून हसण्याचा आणि सर्वांना समजवण्याचा प्रयत्न ती इथे करताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की जेव्हा अर्जुन तिथे जातो, म्हणजेच आता तो सायलीला भेटायला जात असतो, कारण त्याचं आता एकच मिशन असतं ते म्हणजेच की मधुभाऊंना मनवणं. आणि तेव्हा तो तिथे गेल्याच्यानंतर खिडकीतूनच त्याला समजतं की मधुभाऊ आजारी आहेत आणि मधुभाऊ हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी सुद्धा नकार देत आहेत आणि जाण्यासाठी नकार दिल्याच्या नंतर इथे त्यांना ताप भरलाय, डोकंसुद्धा दुखत आहे. अशा ह्या गोष्टी ते समजल्याच्या नंतर आता अर्जुन हा घरामध्ये येतो आणि एकदम फरशीवरती येऊन बसत असतो. तेव्हा आता इथे मधुभाऊ त्याच्यावरती ओरडून म्हणत असतात, अशी नेहमीच हजेरी लावायला का बरं येत आहेस आणि शाळेतल्या विद्यार्थ्यासारखं. आणि तेव्हा अर्जुन हा शाळेतल्या विद्यार्थ्यासारखीच पुन्हा एकदा मधुभाऊ समोर ॲक्टिंग करताना आपल्याला दिसत आहे. तेव्हा आता सायली आणि जो अर्जुन आहे ते एकमेकांकडे पाहतात आणि काही काळासाठी काही वेळासाठी इथे हरवून गेलेले असतात. तेव्हा कुसुमताई मात्र इथे तिला खानाखुणा करून शुद्धीवर आणि आणण्याचं काम करत असते.
तर आता मात्र प्रेक्षकांनो, एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जो काही अर्जुन आहे तो म्हणत असतो की का बरं तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाण्याचं नाव घेत नाहीत. तेव्हा मधुभाऊ अर्जुनवर खूप चिडतात आणि त्याला आत्ताच्या आत्ता इथून माझ्या नजरेसमोरून तू बाजूला जा, मला तुझ्याशी इथे काहीच बोलायचं नाही, तू आत्ताच्या आत्ता इथून चालता हो वगैरे अशा गोष्टी इथे ते बोलल्याच्या नंतर मात्र जो काही अर्जुन आहे त्याला मात्र इथे आता खूपच टेन्शन आलेलं असतं की मधुभाऊ तर आजारी आहेत आणि ते हॉस्पिटलमध्ये सुद्धा जाण्यासाठी नकार देत आहेत, त्यामुळे आता कशा पद्धतीने त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं हे सुद्धा आता इथे त्यांना समजण्याच्या पलीकडे सुद्धा असतं. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र जेव्हा ह्या सर्व काही गोष्टी ते होत असतात तेव्हा अर्जुन हा तेव्हा त्यापुरतं तरी तिथून निघून गेलेला असतो. तर आता इकडे जेव्हा अर्जुन निघून जातो तेव्हा उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की अर्जुनने तिथे फ्री मेडिकल कॅम्प अरेंज केलेलं असतं आणि अर्जुनने फ्री मेडिकल कॅम्प अरेंज केल्याच्यानंतर आता इथे जो काही अर्जुन आहे तो बोलत असतो की या पद्धतीने इथे सर्वांना फ्री मोफत चेकअपसाठी बोलवण्यात येतं, मधुभाऊंना बळजबरी घेऊन येण्यात येतं आणि मधुभाऊ गोळ्या औषधं वगैरे नको बोलत असतात. तेव्हा अर्जुन बोलत असतो की मग आता त्यांच्याकरिता तुम्ही छान असं एक इंजेक्शन द्या. आता अर्जुनची ही भाषा ऐकल्याच्या नंतर मधुभाऊंना खूपच मोठा इथे धक्का बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांच्या अपडेट्स आणि रिव्ह्यू जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.